प्रारंभिक अभिवादन. नमस्कार, मी Dr. Rajendra Nanavare. या दारूमुक्त समाज निर्माण मालिकेच्या पहिल्या भागात आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत दारू म्हणजे नक्की काय, गैरसमज आणि वास्तव. तर पहिला क्वेश्चन, पहिला प्रश्न, दारू म्हणजे काय? दारू म्हणजे इथेनॉल नावाचं एक सायको ऍक्टिव्ह औषध. ते बियर, वाईन, रम, विस्की यामध्ये असतं. दारू ही कायदेशीर असली तरी ती एक व्यसन करणारी औषधी आहे, जी मेंदू व शरीरावर परिणाम करते. दोन, दारू मोजता दारू मोजतात कशी? एक युनिट is equal to दहा मिलीलिटर शुद्ध अल्कोहोल, एक beer is equal to two unit आणि एक पेग म्हणजे thirty millilitre is equal to one. बहुतेक लोकांना माहिती नसते की ते दररोज किती युनिट दारू घेत आहे. तिसरं, गैरसमज व समजूतदारपणा. थोडीशी दारू आरोग्यास चांगली हे चुकीचं आहे. जागतिक आरोग्य संघटनेनुसार दारूची सुरक्षितता मर्यादित नाही. दारू पिऊन नक्कीच शक्ती मिळते हे खोटं आहे. सुरुवातीला जोश, नंतर अशक्तपणा. पचन सुधारतं हे पण चूक आहे. ती यकृत व पचन संस्थेला नुकसान करते. चार, लोक दारू का प्यायला लागतात? मित्रांचा दबाव, तणाव म्हणजे टेन्शन, समारंभ व सवय, जाहिरातीचा प्रभाव. मग हळूहळू ती सवय व्यसनात बदलते. पाच, दारू की सिगारेट काय घातक? दोन्हीही घातक आहेत, पण दारूमुळे अपघात, मारामाऱ्या, कौटुंबिक हिंसाचार, यकृताचं नुकसान जास्त होतं. सहा, कायदेशीर आहे म्हणजे सुरक्षित आहे का? दारू कायदेशीर आहे, पण त्यामुळं ती सुरक्षित असते असं नाही.
जसं सिगारेट, जंक फूड घातक आहे, तसंच दारूही आहे. सातवा, सत्य समजून घ्या. चला तर मग आपण हे व्यसनाचा चेहरा उघडा करूया. या मालिकेत आपण दारूची खरी वैद्यकीय, मानसिक आणि सामाजिक बाजू पाहणार आहोत. समारोप. पुढच्या व्याख्यानात आपण पाहणार आहोत लोक दारू का प्यायला लागतात आणि मानसिक व सामाजिक कारण काय असतात. आपली साथ आवश्यक आहे. धन्यवाद.